आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी काढलेल्या पहिल्या मराठी वृत्तपत्राच्या पाक्षिकाच्या वर्धापन दिनाचा हा दिवस आपण दर्पण दिवस आणि पत्रकार दिवस म्हणून साजरा करतो. राज्यभरातील सर्व पत्रकारांना मी सर्व पत्रकारांना या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिष्टचिंतन करतो, त्यांना दीर्घायुर्य राभो अशी प्रार्थना करतो.
तर दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांनी सहा जानेवारी रोजी नियतकालिक जे सुरू केलं होतं दर्पण नावानं, परंतु अद्यापही अनेक वर्तमानपत्राचे प्रतिनिधी असतील ते आजही जयंती असा उल्लेख करतात.
हम्म.
त्या अनुषंगानं त्या बाबतीतचा थोडा जो विरोधाभास आहे त्या बाबतीतची काय माहिती सांगा सर?
कसं आहे, त्यांच्या जन्मतिथीबद्दल अजूनही कुठलाही ठोस असा पुरावा मिळालेला नाही आणि मात्र जे काही पुरावे मराठी पत्रकार परिषदेने त्या ठिकाणी जाऊन उपलब्ध करून दिले त्यानुसार सहा जानेवारी रोजी त्यांनी पहिलं पाक्षिक काढलं. त्या पाक्षिकाला मिळालेला प्रतिसाद लक्षात घेता त्याचं नंतर साप्ताहिकामध्ये रूपांतर झालं. पहिलं पाक्षिक हे हस्तलिखित आलं आणि त्यानंतर ते साप्ताहिकामध्ये रूपांतरित झालं. त्यांच्यामुळे त्यांच्या जन्मस्थिती जन्मतारखेसंदर्भात अजूनही कुठलाही ठोस पुरावा मिळाला नाही. तरी पण आजचा हा दिवस आपण दर्पण दिवस म्हणून साजरा करतो आणि पत्रकार दिन म्हणून सबंध देशभरात साजरा करतो.
सर, नांदेडमधील ज्येष्ठ पत्रकार या नात्यानं विजयजी जोशी हे सर्वांना परिचित आहेत. राज्य शासनाच्या जी काही आपली अधिस्वीकृती समिती आहे त्यावरती आपण प्रतिनिधित्व नांदेडच्या माध्यमातून या राज्याचं करत असताना अनेक ग्रामीण भागातले प्रश्न आहेत, शहरी भागातले प्रश्न असतील आणि मुळामध्ये अधिस्वीकृतीचा जो विषय आहे या बाबतीत ग्रामीण भाग आणि शहरी भाग यामध्ये मतभेद अनेकदा मांडले जातात. तर तेव्हा ज्यांच्याकडे अधिस्वीकृती नाही त्यांना या योजनेचा लाभ कसा मिळता येईल आणि त्याकरिता आपण प्रयत्न काय करत आहात?
मराठी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून शहर ग्रामीण असा कुठलाही मतभेद न करता कोरोनाच्या काळामध्ये S M Deshmukh sir, Kiran Naik sir आणि परिषद कोषाध्यक्ष या नात्याने आणि आम्ही सर्व परिषदेचे पदाधिकारी या नात्याने चाळीस लक्ष रुपयांचा निधी कोरोनाच्या काळात आम्ही रुग्णांसाठी, पत्रकार रुग्णांसाठी उपलब्ध करून दिला. त्यानंतर कोकणामध्ये वारसी नावाच्या पत्रकाराची एका मोठ्या गुत्तेदारांनी हत्या केली, त्याला तिथे जाऊन आम्ही आधार दिला. यासोबतच माझी जी तळमळ आहे, आता अधिस्वीकृती समितीवर मी आता अध्यक्ष आहे लातूर विभागाचा, मी सुरुवातीपासूनच सांगत आलेलो आहे की ग्रामीण भागातल्या पत्रकारांना अधिस्वीकृती मिळाली पाहिजे, त्यासाठी तुम्ही तुमचे निकष थोडे बदलले पाहिजेत. मात्र काय सरकारी बाबू जे आहेत ते कमीत कमी लोकांना अधिस्वीकृती पत्रिका मिळावी ज्या माध्यमातून सरकारच्या योजनेचा फायदा जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊ नये असा काही हेतू असावा असा माझा स्पष्ट आरोप आहे. मी वेळोवेळी या संदर्भामध्ये आवाज उठवलेला आहे आणि आता यानंतर देखील आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते अशोकरावजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली या अधिस्वीकृती नियमांच्या सर्व नियमावलीमध्ये पूर्णतः बदल करून त्याच्या जाचक अटी रद्द करून माझ्या प्रत्येक ग्रामीण भागातल्या पत्रकारांना, व्हिडिओग्राफरला, पोर्टलवाल्यांना सगळ्यांना याचा फायदा मिळावा, जेणेकरून शासनाच्या वेगवेगळ्या सवलतींचा फायदा त्यांना होऊ शकेल. एस टी मधील सवलत असेल, विश्रामगृहाची सवलत असेल, टोल नाक्यामध्ये जी पन्नास टक्केची सवलत आहे त्या संदर्भातल्या सगळ्या सवलती आपल्याला मिळू शकतील, यासाठी हा माझा प्रयत्न आहे. नांदेडच्या पत्रकार भवनाचा प्रश्न आज आपल्या जिल्ह्यामध्ये तीन ते चार ठिकाणी स्वतंत्र तालुक्यांची पत्रकार भवन झालेली आहेत. मात्र नांदेड जिल्ह्याचा मराठी पत्रकार परिषदेचं पत्रकार भवन अद्यापर्यंत उभा केलं नाही. मागच्या काय गोष्टी झाल्या, किती फंड जमा आहे किंवा काय गोष्टी आहेत, या सगळ्या बाजूला सोडून आता नव्या आलेल्या अध्यक्ष संतोष पांडागळे यांनी आणि आपल्या जिल्ह्याचे नेते अशोकरावजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली यामध्ये कुठल्याही प्रशासकीय अडचणी बाकीच्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून लक्षात घेऊन सहा महिन्याच्या आत ग्रामीण भागातल्या पत्रकारांना किमान पन्नास बेडचं मुंबई टाईप एक छानपैकी असं एक सुसज्ज विश्रामगृह तयार करण्यात यावं. खेड्यातून आलेला, दवाखान्यासाठी आलेला, उपचारासाठी आलेला, नातेवाईकासाठी आलेला, अंत्यविधीसाठी आलेल्या, ट्रेनसाठी ताटकळत थांबलेला माझा प्रत्येक पत्रकार या भागातला त्या ठिकाणी जाऊन सुख सुखसुविधा आणि त्याला आराम मिळावा यासाठी छोटासा असा आपण प्रयत्न आता या निमित्ताने आजच्या निमित्ताने करूया. पत्रकार भवन आणि सगळ्या पत्रकार परिषदा त्याच ठिकाणी झाल्या पाहिजेत असा एक दंडक लावून त्याचा निधी देखील आपण त्या पत्रकार भवनासाठी, जिल्हा पत्रकार संघासाठी उपलब्ध करू शकतो. आपण सर्वांनी मिळून जर ठरवलं, जसं प्रेस क्लब आहे नागपूरला, मुंबईला मराठी पत्रकार परिषद आहे, या सर्वांच्या पत्रकार परिषदा मराठी पत्रकार परिषद बंधनकारक ठरते की या आमच्या इथं झाल्या पाहिजेत. तोच पायंडा जर आपण पाडला त्यातून अर्थार्जन होईल, त्याचं मेंटेनन्स निघेल छानपैकी आणि अशा पद्धतीने एक चांगला उपक्रम आपण येत्या सहा महिन्यामध्ये मार्गी लावूया. कुठलेही मतभेद बाजूला ठेवून आपल्या आपण या नेत्यांच्या माध्यमातून या सहा महिन्यामध्ये तो उपलब्ध करून द्या. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मी दर्पण दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. पत्रकारांना दीर्घायुरोग्य लाभो, त्यांचं आरोग्य चांगलं राहो. माझ्या जिल्ह्यातील, माझ्या परिसरातील सर्व पत्रकारांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी आम्हाला जी जी संधी मिळेल, जी जी सेवा मिळेल, ज्या ज्या गोष्टी करता येतील ते प्रामाणिकपणे करण्याचा आम्ही सगळे प्रयत्न करू असे आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.